नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही अपूर्वा तिच्या निर्णयात पूर्णपणे ठाम आहे की मला मूल नकोच म्हणून. आणि हे सगळं ऐकल्यापासून शशांक खूप नाराज आणि उदास असतो. त्याला कसं व्यक्त व्हावं तेच कळत नाही. एकीकडे स्वतःचा आणि घरच्यांचा आनंद आणि दुसरीकडे अपूर्वाची इच्छा, या दोघांमध्ये तो खूप गोंधळात आहे. शशांकला हे मूल हवे, परंतु अपूर्वा तिच्या निर्णयावर ठाम असल्यामुळे शशांक खूपच उदास आहे. आणि अपूर्वा स्वतः हे बोलते की माझा निर्णय ठाम आहे, मला मूल नकोच म्हणून. परंतु प्रेक्षकांनो, हा निर्णय तिचा आत्ताचा आहे. जरी ती तिच्या निर्णयावर ठाम असली तरी हळूहळू जसजसा वेळ जाईल तसतसं तिला अनुभव येईल की हे मूल मला हवं हवंसं वाटतंय. जसजसे दिवस जाईल आणि त्यानंतर अशा काही गोष्टी घडतील की त्यामुळे मग अपूर्वा गोंधळात पडणार आहे. तिला एका क्षणी वाटणार आहे की मला मूल नको आणि दुसऱ्या क्षणी वाटणार आहे की मला मूल हवंय. आणि मालिकेमध्ये पुढे कानेटकरांसाठी आणि स्पेशली शशांकसाठी ती निर्णय बदलण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि जरी अपूर्वाला याची जाणीव झाली नाही तरी सुद्धा शेवटच्या क्षणी ती डॉक्टरकडे गेल्यानंतर तिला या गोष्टीची जाणीव होऊन ती निर्णय शंभर टक्के बदलणार याची शक्यता खूपच आहे. त्यामुळे कोणालाही टेन्शन घेण्याची गरज नाही. आत्ता जरी हे सगळं असं दाखवण्यात आलं तरी याचा शेवट खूप चांगला होणार आहे हे नक्की.